नमस्कार मित्र हो, मी तुमचा शेतकरी मित्र संजय भाऊ सवंडकर आणि आज तुम्हाला मी माहिती देणार आहे की आपल्या शेतखता शेणखताचा उकंडा कसा करायचा. तर शेणखताचा उकंडा आपण पारंपरिक एक खड्डा करतो खोल चार फुटाचा, पाच फुटाचा. तर ते चार पाच फुटाचा खड्डा न करता जमिनीवरच शेणखत करायचं आणि ते जे ढीग आहे शेणखताचा हे पाच फूट चार फुटाचा न करता दोन अडीच तीन फुटापर्यंत जास्तीत जास्त त्याचा वट्टा बनवायचा, असा वट्टा बनवायचा आणि त्याच्यावर गुळाचं पाणी, डिकम्पोजर, जीवाणू टाकून त्या ठिकाणी ते मिक्स करून ते पाणी त्याचं ते गुळाचं पाणी, डिकम्पोजरचं पाणी त्या शेणखतावर टाकायचं आणि त्या शेणखताच्या उकंड्यावर केलेल्या अशी पाचट आथरायची आणि अशी आथरल्याच्या नंतर तुम्हाला मी त्याची त्या ठिकाणी चमत्कार दाखवतो. आपण गांडूळ खत करतो, पण गांडूळ खताला डुकरं येतात, अनेक ज साप येतात, मुंगूस येतात, गांडुळाला खातात. गांडुळाचं फार जिकरीची गांडूळ खताचा गोष्ट आहे. तर ही जीवाणूच्या खताचे तुम्हाला मी हे बघा, हे पहा, लाल भडक अशा प्रकारचं या ठिकाणी हे जीवाणूचं खत. कोणतं खत? जीवाणूचं, ज्याला आपण सेंद्रिय खत म्हणतो.
जीवन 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 गु
हे जीवाणूचं आपलं शेण, जे शेणखत आहे का आपलं, ते पंचवीस ट्राल्या एकीकड आणि जीवाणूचं एक ट्राली शेणखत इतकं ताकदवान बनतंय. आणि उकंडा करून त्या शेणाची माती करू नका, ते शेण निर्जीव होत असतंय. आणि हे जी याच्यामध्ये जीव आहेत, हजारो जीव तयार झालेत आणि ते जीव या ठिकाणी आपल्या पिकाला कामी नाही. रासायनिक शेती आता आपण थोडी थोडी कमी केली पाहिजे आणि ही शेती वाढविली पाहिजे जीवाणूची.
इकडून जा म्हणून
हे शेणखत पहा किती छान मऊ आणि चांगल्या प्रकारचं झालेलं आहे. आणि ही माहितीचा व्हिडिओ कसा वाटला त्याच्यासाठी मला तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, एवढीच माझी विनंती.
कमी करून.
आणि इतकं बोलून मी माझा व्हिडिओ संपवितो. नमस्कार.